सिद्धार्थनगरमध्ये दुचाकी चोरी, परिसरात खळबळ, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. भिवापूर तालुका प्रतिनिधी. भिवापूर तालुक्यातील सिद्धार्थनगर येथे एका नागरिकाच्या घरासमोरून अज्ञात चोरट्यांनी दुचाकी चोरून नेल्याची घटना घडली आहे. या चोरीमुळे परिसरात खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. रोहित राजेश पाटील यांनी स्प्लेंडर दुचाकी क्रमांक MH 40 CF 5076 आपल्या घरासमोर उभी केली होती. 3 जूनच्या रात्रीपर्यंत गाडी घरासमोरच होती. मात्र 4 जूनच्या पहाटे 5 वाजताच्या सुमारास रोहित यांचे मोठे बंधू प्रकाश राजेश पाटील जागे झाले असता त्यांनी वाहन जागेवर नसल्याचे पाहिले. गाडीच्या शोधासाठी आजूबाजूच्या परिसरात तपास केला, मात्र ती कुठेही सापडली नाही. दुचाकीची अंदाजित किंमत सुमारे 48,000 रुपये असल्याचे सांगण्यात आले आहे. गाडी चोरी झाल्याची तक्रार भिवापूर पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आली असून पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा नोंदवून तपास सुरू केला आहे. जनता टाइम जटा टीव्ही चॅनलसाठी प्रदीप राऊत, भिवापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.